हाय फ्रेंड्स, मी स्मिता कदम तुमचं स्वागत करते the Smita Kadam या आपल्या youtube चॅनलवर. तर आजचा vlog आहे एकदम मस्त, कारण तुम्हाला माहिती आहे दिवाळीसाठी पाहुणे माझ्या घरी आलेले आहेत आणि सव्वात्या बायडात्या आणि मुलं सगळी इथं राहिलेली आहेत. तर आत्ता आम्ही सगळे चाललो आहे खालच्या घरी, कारण की ऋषीदादांनी TV घेतला आहे, तर TVची आम्ही पूजा करणार आहोत. आणि तुम्हाला खूप सारे नवीन सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना माझं सासरचं जुनं घर पण बघायला मिळेल. माझ्या फॅमिलीचं लहानपण तिथं गेलेलं आहे. सो आम्ही तिथं चाललो आहे आत्ता सगळेजणं. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मी आवरले, ड्रेस वगैरे घातले. संध्याकाळचे 5:30 वाजले, सुहासचं काम चालू आहे आणि आत्या आहेत दोघी पण आणि आम्ही तीन मुलं चाललो आहे. सुहास येणार नाही कारण त्याचं काम चालू आहे. सो जाऊ आणि तुम्हाला आमचं घर दाखवते कसं आहे ते. चलो गाइस, तो हम जा रहे हैं नीचे के घर में. इधर आओ दादा, दादा इकडे.
आता चालत जायचंय ठरलंय, चाल ना.
हा बघा कसले दिसतंय हँडसम. इकडे ऋषी दादा आहे. आमच्या तीन गाड्या चालल्यात आणि आम्ही तिघी जणी या तिघांच्या गाडीवर बसून.
तीन गाड्या नाही चालत.
अरे का दादांनी घेतली की गाडी?
मामा सांगितलं बरेच ना.
गाडी झाली एक कॅन्सल, कारण आमची पोरं सकाळी लवकर उठत नाही, वॉकला वगैरे जात नाही.
या जाऊन जा.
पप्पा बडबड करत होते, म्हणले चालत चला सगळ्यांनी.
मामा त्यांची चावी
सो सगळे चालत. आणि इकडे बायडात त्यांची आयुष्य
दोन्ही गाड्यांच्या
हा.
गुडघे
नाही रे.
मामा त्यांची चावी घेऊन गेले.
गुडघे दुखतात म्हणून.
त्यांची चावी
चावी म्हणजे त्याला घराची चावी असते ना, म्हणून पप्पांनी नेली.
जा ना घेऊन बघ ना भेटते का मामा.
सो निघालं चालत.
हा, मी आलो थोडं घेऊन.
ए, थांब ना मम्मी, मम्मी जातोय तो का? जा जा लवकर लवकर जा लवकर.
हा चावी घेऊन या दादा, चावी घेऊन या पप्पांकडून.
अरे तुम्ही बघू दादा सारखे फोटो.
पप्पांना एवढे सगळे घाबरतात ना,
अरे पण तू माझ्यावर
चालत निघालेत सगळे. आता काय लांब आहे हो खाली जायचं.
काय एवढं नाही ना
माझ्यासाठी नाही, आत्या वगैरेच.
आम्हाला नाही, आम्ही दरवेळेस चालतो.
पप्पांचं काय नाही, परत ह्यांचे पाय दुखतात ना बायकांचे. आणि बायकांना काय आराम असतो का? तुम्ही चालून बेडवर येऊन बसता ना, आम्हाला येऊन स्वयंपाक करायचा आहे. चला काय येत. आम्ही आलोय सौ आत्यांच्या माहेरी. चला चला आमच्या सासरवाडीत. आत्ता एक स्टॉप झाला सौ आत्यांचा, ओळखीची लोक भेटली होती.
हे बघा आमचं हे जुनं घर. इथं आमच्या मोठ्या मम्मी वगैरे राहायच्या, पण आता इथं कोणी राहत नाही. हे घर ओपन असतं. इथं बायडात ते असतात, ते सगळं मेंटेन ठेवतात. आणि ही आमच्या पप्पांची स्कूटर, म्हणजे आमच्या सासऱ्यांची, ती इथंच आहे पडीक. आणि इकडं बायडात त्या राहतात. सौ आत्यांच्या सगळे भेटतायत सौ आत्यांना. हे बघा आमचं जुनं घर आहे. आधीच्या खूप vlog मी दाखवलं, पण आता नवीन सबस्क्रायबर्स ॲड झालेत त्यांच्यासाठी. ते तर दादांनी हा TV घेतलेला आहे आणि ह्याची करणार आहोत आम्ही पूजा. तर काल केली नाही, काल भाऊबीजेला घेऊन आले होते, पण काल सगळं गोंधळामध्ये काही पूजा राहून गेली. बायडात्या पण नाही आला का?
आली ती तिकडे गेली होती. बसला की व्यवस्थित मस्त.
मापात बसला बरोबर.
चांगलं आहे.
हा. हे बघा आमच्या ऋषी दादांचे प्राइज, क्रिकेटमध्ये मिळालेले प्राइजेस. चला बायडात्यांकडं. तर तुम्हाला बायडात्यांचं किचन दाखवते, मला खूप आवडतं बायडात्यांचं किचन. बायडात्या नाहीये तिथं आत्या. हे बघा, हे असं छोटंसं किचन आहे जे मला खूप आवडतं. <laughs> गावाकडचं फिलिंग्स येतात इकडं आलं की. तर हा जुना TV होता जो अजून चालू आहे, म्हणजे सुहास वगैरे यांच्या लहानपणाचा अजून चालू आहे. पण आता दादा चांगले जॉबला वगैरे जातात, त्यामुळे आता हळूहळू गोष्टी ॲड करतात दादा. तर हा TV चालू आहे तरी पण तो घेतलेला आहे. इथं बघा केवढी तुळस आली आहे ही, आणि माझ्या घरी एक पण तुळशीचं रोप नीट राहत नाही, सारखं खराब होतात तुळशी. भरपूर तुळशी आहे आणि झाडी भरपूर लावली आहेत आत्यांनी. खूप मोठं पटांगण आहे सगळं. इकडं आवडतं मला, पण असं आम्ही रोज येत नाही, कधीतरीच येतो चक्कर मारायला. आई भाडात आल्या आल्या भांडी घासायला लागली
आणि डब्बा
लगेच. तसाच घेऊन चालायचा,
काय
तसाच घेऊन चालायचा.
कशाला?
मी किचन मध्ये शोधून आले. कुठे गेलं सौ आत्या?
बाथरूम मध्ये.
आल्या आल्या इकडं कुठल्या इथं का आत्या? काय खरं नाही.
आणि हे किचन बघा, इथं आमच्या सासूबाई स्वयंपाक करायच्या. आता थोडीशी डिम लाईट आहे त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही, पण सुहास आणि आमचे पप्पा आणि सुहासच्या सगळ्या आत्या, सगळ्यांचं बालपण इथंच गेलेलं आहे.
तिकडे काकांनी लॉक लावून
सगळे लहानाचे मोठे इथंच झाले, सगळ्यांची शिक्षण इथंच कंप्लीट झालेली आहेत. हा त्या काय सांगायचंय मग
काय सांगायचं?
आठवणी तुमच्या?
खूप आठवणी आहेत माझ्या घरातून.
हा मस्त. मला पण हे घर बघितलं की आमचं घर आठवतं. आमचं असंच होतं आधी, पहिले असेच असायचे ना घर. आता 2009 का 10 मध्ये आमचं घर बांधलंय
डबल केलं का पहिले?
स्लॅबचं. बघा आम्ही म्हणलो पोरं हार वगैरे फुलं वगैरे घेऊन येतील, आणि मी 100% 5 मिनिटांपूर्वीच बोलले की हे दादा समोसे बिमोसे घेऊन येतील मागच्या वेळेस सारखे.
पेढे आणले.
कशाला आणायचं दादा, पूजा करून गेला असतो घरी डायरेक्ट.
काय भाऊ बंद होता ना,
फुलं कशाला आपलं?
बोरवडेवाला बंद होता ना,
काय
बोरवडेवाला बंद होता म्हणून समस्या आली. मग आपलं हे कसं, हे फुलं राहिली.
फुलं कशाला?
पूजा करायला.
हळदी कुंकू वाह.
हळदी कुंकू पण चालतंय नुसतं. तुला काय हार घालायचा?
हे गाडी घे, गाडी नाही का?
मग लाव की आता, लाव की.
काम आपण कसं
तो कशाला?
थांब ना आत्या येऊ दे,
आत्ताच आत्ता
आपणच आम्हीच तिघी
तुला भीमाची गाणी लाव.
भीमाची.
ए यार, तुझी बाबा येईल बास.
हा काय
चांगला टीव्ही चालू दे वाईट आत्या प्रार्थना म्हणा, मला सिरियल चांगले आता बघत बसतील.
काय ठेवलं? फुल ठेवलंय तुझ्या पप्पाने आणून.
फुलं. हा, सकाळी तोडून ठेवले ते झाडाचं फुलं.
दादा तुम्ही थांबा.
हॅलो,
कुंकू लागलं सगळं. पेढ्याने
ऋषी बाबा हे कर.
फुलं ताजी ताजी आणली दिसतात.
अगं सकाळी तोडले ते सुकले असेल ना, सकाळी तोडून ठेवले काकांनी.
जा ना.
घ्या दादा ब्लॉग चांगला.
ऋषी कर.
घे उचल तू घे, मी घे.
अरे पहिले, अरे कर पहिली. आमचं काय तर तू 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 घेतलं टीव्ही, तू केलं पाहिजे ना आम्ही.
असं थोडी.
कुठे गेले आत्या? हळदी कुंकू घ्या, भावाने टीव्ही घेतला.
लेकाने टीव्ही घेतला, तुझ्या भावाने टीव्ही घेतला.
घ्या या ऋषो.
दादा दादा
दिवाबत्ती.
आयुष्यमान भव, अष्टपुत्र
आशीर्वाद द्या.
दादा घ्या की आमचा ब्लॉग.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
त्यांच्याकडे
अरे काय चाललंय तुझं समोर समोर.
घेऊ नका, आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी आहोत.
हे तात्या घे पप्पा हे पूजेकडे.
मोठ्यांपासून छोटे.
हा मग ये इथं तरी.
द्या इकडे, मी धरते ना. फुल दादांना माहिती आहे कुंकवासाठी कुठलं बोट यूज करतं.
ये तात्या. थांब अरे घेतलाय तू टीव्ही.
तिथं नको यार, बारीक परत करून याला याला बारीक परत करते.
टीव्ही घेतलाय थांब बरोबर.
आज नको कुंकू करू, नको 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 लावते कुंकू.
अरे आज टीव्ही घेतलाय.
नको नको झालं आता बारीक
दादा ह्याला लावा आधी.
हो, दाखव.
बारीक परत करते आम्हाला नाही सोनू कर.
टीव्ही घेतलाय.
नको लावू, लावला असतं मी ते.
बरं दादा, तुम्ही जसं कमवताय तसं
म्हणू म्हणू
हा?
घरात तुम्ही पहिली वस्तू घेतलेली आहे आणि अशीच प्रगती करत राहा.
नको मागू, मी नंतर खाईन, नंतर घेतो.
घरात गोष्टी घ्यायला लागा आणि घर छान आपलं समृद्ध करा मस्त
हा ओके ओके
लवकर संसार थाटा,
आणि लवकर लग्न करा.
ओके करू करू.
धर.
लवकर वहिनीला पार्टनर.
धरा
त्यातलं
जरा तुम्ही घ्या,
हे भावाला जरा.
मी नंतर खाईन, नंतर खाईन.
घे घ्या तुम्ही घ्या.
नाही खा, द्या द्या.
अरे जा.
घे की. एवढे पेढे आणले. अरे तुला
बरोबर आहे.
खूप त्या बरोबर
एवढे पेढे आणले.
फोटो घ्या, फोटो घ्या. अरे जा.
अ दादा करा तुम्ही.
अरे पहिलं फोटो फोटो घे. उघडलं कसं आहे?
हा घेतला.
खाल्ला खाल्ला.
खा पेढे, खा पेढे खा.
जरा घे.
द्या.
लवकर मला पार्टनर आता सांगा ना.
सांगितलं की
वगैरे.
आता या. आता टीव्हीचं उद्घाटन करतो, चालू करून
तू घेतलाय कोणी तुला येत नाही का? तुला विसरलंय का?
टीव्हीचं उद्घाटन करूया चालू करून. कसं वाटतंय बघूया.
तुझा डिस्को लावा डिस्को.
डिस्को
हॉटस्पॉट चालू करू.
आकाई.
हॉटस्पॉट.
बसा चला सगळे मांडी घालून.
आकाश फेवरेट पॉइंट आहे ऋषी तुझा.
आणि माझा हॉटस्पॉट चालू.
सेफ्टी Hi friends, welcome back to my YouTube channel.
ती कसली safety?
तुमचं खूप खूप स्वागत आहे The Smita Kadam या आपल्या youtube चॅनलवर.
कसली लुकडी होते, आता कशी झाली?
तर आजचा स्पेशल ब्लॉग आहे भाऊबीजेचा आणि माझी सासरची भाऊबीज आता चालू आहे. तर मला इंट्रो करायला वेळ मिळाला नाही कारण आज माझी तब्येत पण ठीक नव्हती, पण आज भाऊबीज होता आणि घरी पाहुणे भरपूर आले होते, त्यामुळे म्हणलं चला, आणि माहेरी पण जायचं होतं, त्यामुळे
दादा तर नेहमी
गेल्या वर्षीच आहे ना.
उभी राहिले मस्त.
हा, मागच्या वर्षी मी किती आजारी होते.
बोलायचं चालू होतं, थोडा वीकनेस जाणवला. भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
चला या समोसा पार्टी करायला. चलो, आम्ही टमटम मध्ये बसलो आणि घरी निघालो.
सात माणसं शेरगाव नाही, सात माणसं शेरगाव नाही.